नमस्कार मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, कलाने तिचं दुकान बिल्डरला द्यावं त्यामुळे बिल्डरने खूप प्रयत्न केलेले असतात, तरी सुद्धा कला नाहीच म्हणत असते. मग आजूबाजूचे जे दुकानदार असतात ते आता कलाला इमोशनल ब्लॅकमेल करू लागतात. कोणी कलाला म्हणत असतं की तुला आमचं चांगलं बघवत नाहीये, कोणी तिला म्हणत असतं की तू चांदेकरांची सून आहे तरी सुद्धा एवढ्याशा टपरीमध्ये तुझा असा काय जीव अडकलाय आणि किती हावरट आहेस तू. तर कोणी असं म्हणतं की स्वतःच्या सुखापुढे कुठेतरी दुसऱ्यांचाही विचार करायला पाहिजे. आता ह्या सगळ्या लोकांचा विचार करून कला एक वेळ विचार करते की जाऊ दे, यामध्ये माझ्या सुखापेक्षा जर बाकीच्यांचं सुख हे माझ्यावर अवलंबून असेल तर मग मी या दुकानावर पाणी सोडायला तयार आहे. परंतु बाबा म्हणतात की नाही कले, हे आपलं दुकान आहे आणि हे खूप वर्षांपासून आपली पुंजी आहे, त्यामुळे असं आपण बिल्डरला नाही देऊ शकत. पुन्हा एकदा बाबा बोलल्यामुळे आता कलामध्ये हिंमत आलेली असते. बिल्डर आता खूप चिडलेला असतो आणि तो म्हणत असतो, तू बऱ्या बोलाने मला दुकान देणार आहेस की नाही? तेव्हा कला म्हणते की नाही देणार आहे मी तुला काही. बिल्डर आता प्रचंड चिडलेला असतो कारण कलाने फक्त त्याच्यासमोर नाहीची रट लावलेली असते. बिल्डर कलाला धमकी देतो आणि म्हणतो की आता तू आहेस आणि मी आहेस, बघ आता तुझं कसं होत्याचं नव्हतं करतो मी. असं बोलतच त्या बिल्डरने त्याच्या चार माणसांना दुकानामध्ये पाठवलेलं असतं. आता ती माणसं कलाच्या दुकानाची चक्क नासधूस करू लागतात, सामान इकडे तिकडे फेकत असतात. कला आता दुकान वाचवण्यासाठी पुढे जात असते. त्या माणसांना ती म्हणत असते की प्लीज थांबा, तुम्ही हे सगळं काय करताय? परंतु ती माणसं काही ऐकत नसतात, सारखी दुकानाची नासधूस करत असतात. बाबा सुद्धा त्या मुलांना सांगत असतात की अरे बाबांनो, का आमची नासधूस करताय एवढे? परंतु आता बिल्डरने सांगितलेलं असतं, त्यामुळे ती माणसं आता दुकानाची नासधूस करत असतात, तोडफोड करत असतात आणि दुकानातलं सगळं सामान रस्त्यावर फेकून देत असतात. कलाला मात्र हे अजिबात सहन होत नसतं. कला त्या बिल्डरकडे येते आणि त्याला म्हणते की हे बघा, तुम्ही असं नाही करू शकत, तुम्ही माझ्या दुकानाची नासधूस नाही करू शकत, आत्ताच्या आत्ता तुम्ही हे सगळं थांबवा, नाही तर मी लगेच पोलिसांना कॉल करेल. ही जागा माझी आहे आणि माझ्या जागेवर तुम्ही असं नाही करू शकत. परंतु बिल्डर मात्र एकही उत्तर देत नाही. बाबा सुद्धा बिल्डरला रिक्वेस्ट करत असतात की अहो साहेब प्लीज हे सगळं थांबवा, अहो ही जागा आमची आहे, आम्ही खूप कष्टाने हे दुकान घेतलं होतं, त्याची अशी तोडफोड करू नका. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकने हा व्हिडिओ तुम्ही पाच लोकांपर्यंत पोहोचू शकता. आणि तसंही मित्रांनो, लाईक करायला असा कितीकसा वेळ लागतो, मला खात्री आहे की आजही तुम्ही आपल्या लाईकचं टार्गेट नक्की पूर्ण कराल. धन्यवाद. बाबा आणि कला आजूबाजूच्या लोकांची मदत मागत असतात की आमची मदत करा, तुम्ही यांना सांगा आमच्या दुकानाची नासधूस नका करू. परंतु आजूबाजूचे दुकानदार कलालाच म्हणत असतात की अगं कला, तू कशाला एवढी हट्टाला पेटली आहे, मी म्हणतो की सह्या करून टाक ना त्या पेपर्सवर. काकू सुद्धा म्हणत असतात की कला अगं सही कर, तुला आम्ही सांगत होतो की सही कर म्हणून.
सर्वजण कलाला समजावत असतात की कला तू सही कर, परंतु कोणी मात्र कलाला वाचवायला येत नसतं आणि कलाला आणि बाबांना काहीही करून ते दुकान बिल्डरच्या ताब्यात द्यायचं नसतं. बिल्डर सुद्धा हट्टाला पेटलेला असतो आणि बिल्डर सुद्धा कलाच्या दुकानाची नासधूस करण्यासाठी मागे पुढे बघत नसतो. कला त्या बिल्डरचे पाय धरत असते, त्याला रिक्वेस्ट करत असते की हे सगळं थांबव, परंतु तो मात्र जागेवरच उभा असतो. खरं तर कलाला तो हे दाखवत असतो की तुम्हाला इतक्या वेळा नाही म्हटली, आता त्याचे परिणाम बघ काय झाले ते. दुकानातल्या सगळ्या गोष्टींची आता नासधूस झालेली असते, मातीची भांडी फोडली गेलेली असतात, ज्वेलरी वगैरे बाहेर फेकून दिलेली असते, सगळं सामान खराब करून टाकलेलं असतं. बरं, आता ती माणसं फक्त एवढ्यावर थांबत नाही आता ती माणसं फक्त एवढ्यावर थांबत नाही तर पेट्रोल घेतात आणि चक्क आता ते दुकानाला पेटून देणार असतात. कला आणि बाबा हे सगळं बघत असतात, त्यांची रिक्वेस्ट करत असतात की प्लीज असं नका करू, आमच्या कष्टाचं दुकान आहे हे, प्लीज असं नका करू. परंतु ती माणसं आता काहीही ऐकत नाही आणि आता कलाकडे बघत त्यांनी डायरेक्टली दुकानाला काडी लावून दिलेली असते. सगळीकडे आग आग झालेली असते, सगळीकडे जाळ झालेला असतो, दुकान जळत असतं आणि त्यावेळी कलाला मात्र हे अजिबात सहन होत नसतं, कारण कलाचे स्वप्न तिला जळताना दिसत असतात. या दुकानामध्ये तिचं बालपण गेलेलं असतं, लहानाची मोठी ती या दुकानामुळेच झालेली असते. जेव्हा तिचं कळतं वय झालं होतं त्याच वेळी कलाने सगळी काही जबाबदारी तिच्या अंगावर घेतली होती आणि तेव्हापासून ती तिचं हे दुकान सांभाळते आणि आज मात्र तिचं हे दुकान तिच्या समोर जळत असतं, त्यामुळे ती अजिबात सहन करू शकत नसते. जेव्हा दुकान जळत असतं तेव्हा मात्र कला ते दुकान विझवण्याचा प्रयत्न करत असते. आगेची लाट तर खूप मोठी असते, त्यापुढे कलाचे प्रयत्न छोटे असतात, परंतु तरी सुद्धा कला ते दुकान विझवण्याचा प्रयत्न करत असते आणि कला आता दुकान विझवत विझवत डायरेक्टली दुकानाच्या आतमध्ये गेलेली असते. कलाच्या चारही बाजूंनी आग असते, तरी सुद्धा कला ते दुकानच विझवत असते, कारण कारण खरं तर कलाचे त्या दुकानामध्ये खूप इमोशन्स असतात. आपली जवळची वस्तू जळत असल्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं कला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. बाबा थोडेसे बाहेर गेलेले असतात आणि त्यांना कळतं की दुकानाला आग लागली आहे. मग ते सगळ्यांना विचारतात की कला कुठे, कला कुठे माझी? आणि मग आजूबाजूचे दुकानदार सांगतात की तुमची कला आतमध्ये आहे, ती आतमध्ये आगीत अडकली आहे. हे ऐकल्यावर आता बाबांना तर धक्काच बसतो. बाबांना आता प्रचंड टेन्शन आलेलं असतं. कला कला म्हणून ते मोठमोठ्याने ओरडत असतात, कलाला आवाज देत असतात की अगं कले बाहेर ये, अगं कले बाहेर ये. परंतु कला कला मात्र कुठल्या दुनियेत असते कलालाही कळत नसतं. कलाला फक्त तिच्या दुकानाला लागलेली आग दिसत असते. ह्या आगीमध्ये ती देखील होरपळून जाऊ शकते, हे तिला माहीत असतं, तरीसुद्धा ती त्या दुकानामध्ये थांबलेली असते आणि ती आग विझवत असते. दुकान जळताना बघून तिला वाईट वाटत असतं आणि मग भूतकाळातले घडलेले प्रसंग तिला आठवत असतात. या दुकानामध्ये बसून तिने कित्येक तास काम केलेलं असतं. त्यानंतर मोठमोठ्या ऑर्डर्स कलाला दुकानामध्ये भेटलेल्या असतात, मोठमोठे चेक्स कलाला दुकानामध्ये भेटलेले असतात. त्यानंतर प्रत्येक जण कलाच्या सामानाची, तिने बनवलेल्या गोष्टींची फक्त आणि फक्त तारीफ करायचा. कलाला ते म्हणायचे की तुझ्या दुकानाव्यतिरिक्त आम्ही दुसरं कोणाच्याही इथं काही घेत नाही. अगदी कलाच्या दुकानासमोर वस्तू घेण्यासाठी लोकांची लाईन लागलेली असायची. याच दुकानामध्ये कला बसून काम करायची आणि रॉकेट तिला मदत करायचा. तासन तास दुकानावर काम करून वेळ कधी निघून जायचा हेही तिला कळायचं नाही. आणि आज मात्र तिच्या डोळ्यांनी ती ते दुकान जळताना बघत असते. त्यामुळे त्यामुळे या गोष्टीची नक्की काय फिलिंग असते आणि हे काय दुःख असतं हे फक्त कला जाणत असते. आता इकडे सर्व चांदेकर हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळी रजनी तिथे येते आणि रजनी आबांना म्हणते की आबा, पाडव्याची सगळी तयारी झालेली आहे, पाडव्याच्या पूजनाची तयारी झाली आहे, मी काय म्हणते अद्वैतला बोलावून आणू का? आबा म्हणतात की ठीक आहे, बोलावून आण. तेव्हा सरोज रजनीला म्हणते की रजनी, हे सगळं करण्याची काय गरज आहे ग? जिच्यासाठी हे सर्व चाललंय ती घरात तरी आहे का? मी तुम्हाला मगासपासून एकच गोष्ट सांगतेय की जेव्हा ती तिच्या दुकानामध्ये जाते तेव्हा मात्र तिला कुठल्याच गोष्टीचं लक्ष नसतं तिचं. आबा सरोजला म्हणतात की सरोज, अगं तू का चिडतीयस? आणि तसंही तिला उशीर झालाय यात नक्कीच काहीतरी कारण असेल. आणि आज पाडवा आहे, मला माहिती आहे की तिला जबाबदारींची जाण आहे, काहीतरी कारण असल्याशिवाय ती असं करणारच नाही. मला माहिती आहे पाडव्याच्या निमित्ताने ती वेळेतच घरी येईल. संगीता आबांना म्हणते की आबा, मी काय म्हणते, मी पुन्हा एकदा कलाला कॉल करून बघते. तेव्हा आबा संगीताला म्हणतात की नाही नाही नको, त्याची तशीही काही गरज नाही, कारण कला ही खूप जबाबदार मुलगी आहे. आपण एक काम करूया, थोडा वेळ तिची वाट बघूयात आणि मग नाहीच आली तर मग कॉल करूयात. नैना म्हणते की अहो आबा, परंतु अजून किती वेळ वाट बघायची? आता तिच्या ह्या अशा वागण्यामुळे मला आणि राहुलला सुद्धा पाडवा साजरा करता येत नाहीये. आणि यामागचं कारण काय आहे आबा, तर ती या घरची मोठी सून आहे आणि पाडवा साजरा करायचा पहिला मान तिचा आहे म्हणून. आबा अहो आम्हा सर्वांना ती वेठीला धरते, आम्ही तिला वेठीला नाही धरत. आबा नैनाला म्हणतात की नैना, या सगळ्या गोष्टीवर मला अजिबात चर्चा नकोय आणि तसंही अद्वैत अजून वरच आहे, तोपर्यंत अद्वैत हा खाली येईल तोपर्यंत कला सुद्धा घरी आलेली असेल आणि मग आपण सगळे मिळून एकत्र पाडवा साजरा करूयात. आबा असं म्हटल्यावर नैनाचा मूड ऑफ होतो, तर संगीताला मात्र नैनाचा राग येत असतो. संगीता आबांना सांगू लागते की आबाजी, तसं आम्ही असं अद्वैतराव आणि मी आम्ही दोघं एकत्रच आलो कला मात्र दुकानावर गेली होती आणि तिला काहीतरी काम होतं तिकडे म्हणून ती गेली होती. तिला यायला उशीरच होणार होता, परंतु आता खूप उशीर झालाय. इकडे कला मात्र तिचं दुकान विझवत असते. थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतच थोडं थोडं का होईना ते दुकान विझवण्याचा ती प्रयत्न करत असते. तिच्या हातामध्ये एक चादर असते आणि त्या चादरीच्या साहाय्याने ती आग विझवत असते. तर बाहेर बाबा मात्र खूप रडत असतात. दुकान गेलं दुकान गेलं असं म्हणत रडत असतात. त्यावेळी काजलही तिथे येते. काजल जेव्हा हा सगळा प्रकार बघते तेव्हा तिलाही खूप मोठा धक्का बसतो. बाबांना ती विचारते की बाबा हो, हे सगळं काय आहे? आपलं दुकान कसं काय जळालं? मग बाबा आता काजलला सांगू लागतात की अगं काजल, त्या बिल्डरच्या लोकांनी आपल्या दुकानाला आग लावली आणि बघ ना काजल, आपली कला आपली कला तर आतमध्ये आहे. हे ऐकून काजलला धक्का बसतो. काजल म्हणते की काय, कलाताई आतमध्ये आहे? बाबा आता कसलाही विचार न करता त्या आगीमध्ये कलाला वाचवण्यासाठी जात असतात. तेव्हा काजल त्यांना मागे ओढत असते आणि म्हणत असते की बाबा हो, हे सगळं काय करताय तुम्ही? थांबा एक मिनिट, आपण वाचूयात कलाताईला. बाबा म्हणतात की बघ ना, माझी पोर आतमध्ये एकटीच आहे आणि तिला आगीची किती भीती वाटते. काजल सुद्धा कलाला आवाज देत असते. कलाला ती म्हणत असते की अगं ताय अगं तायडे, खूप आग लागलेली आहे, प्लीज तू बाहेर ये. आणि ती बाबांना म्हणत असते की बाबा, एवढी आग लागलेली असताना तुम्ही कलाताईला आतमध्ये जाऊच कसं काय दिलं? बाबा आता रडत असतात आणि रडत रडतच आता ते संगीताला कॉल करतात. संगीता कॉल घेते आणि म्हणते की काय हो, काय झालं? तेव्हा बाबा म्हणतात की अगं संगे, कुठेस तू? असं म्हटल्यावर बाबांचा आवाज ऐकल्यावर संगीताला डाऊट येतो की काहीतरी चुकीचं घडलंय. ती बाबांना विचारू लागते की काय झालं तुम्हाला, तुम्ही असं का बोलताय आणि तुमच्या आवाजाला काय झालं? त्यावेळी बाबा सांगू लागतात की संगे, अगं आपलं दुकान. आता संगीता घाबरते आणि विचारते की काय झालंय आपल्या दुकानाला? मला सांगा की तुम्ही रडताय का, मला आधी नीट सांगा काय झालंय. तेव्हा बाबा रडतच संगीताला सांगतात की संगे, अगं आपल्या दुकानाला आग लागली आहे. हे ऐकून संगीताला आता जबरदस्त मोठा धक्का बसतो. बाबा सांगू लागतात की बघ ना संगे, ज्या दुकानाने आपल्याला एवढं मोठं केलं, ज्या दुकानाने आपल्याला खाऊ पिऊ घातलं, ते दुकान आज मी जळताना बघतोय. अगं त्या बिल्डरच्या माणसांनी आपल्या दुकानालाच आग लावून दिली. काजल बाबांना म्हणत असते की बाबा अहो तुम्ही का रडताय आणि एवढा त्रास करून का घेताय तुम्ही, तुम्हाला काय होतंय तुम्ही मला सांगा. तर संगीता जेव्हा ही न्यूज ऐकते की तिच्या दुकानाला आग लागली आहे तेव्हा मात्र संगीताच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. संगीता आता प्रचंड टेन्शनमध्ये आलेली असते आणि त्यामध्येच तिला चक्कर येते आणि चक्कर येऊन ती सोफ्यावर तशीच खाली पडते. आता जेव्हा संगीता खाली पडते तेव्हा सगळेजण खूप घाबरतात. सर्वजण आता संगीताभोवती गोळा होतात. सोहम पटकन संगीताला पाणी आणतो तर नैना आता संगीताजवळच बसलेली असते. मम्मा तुला काय होतंय, तुला काय होतंय असं ती तिला विचारत असते. परंतु सरोजला मात्र तो सगळा मेलोड्रामा वाटत असतो. सरोजला असं वाटतं की उगाच हे नाटकं करतात. रजनी आणि नैना मिळून संगीताचे हात चोळत असतात. सोहम पटकन पाणी घेऊन येतो. आबा सांगतात की साखर आणि कांदा घेऊन या.
कांदा आणल्यावर कुठेतरी संगीताला परत शुद्ध येते. सोहमच्या हातातून ती पाणी घेते. आता सगळेजण संगीताकडे बघू लागतात की अचानक झालं तरी काय. रजनी संगीताला विचारत असते, हो वहिनी कोणाचा नक्की फोन होता आणि तुम्ही एवढ्या घाबरलात का, नक्की झालंय तरी काय? आबा संगीताला म्हणत असतात की विहीनबाई डॉक्टरांना बोलवायचं का? अहो तुमची तब्येत तर ठीक आहे ना, तुम्हाला असं अचानक काय झालं? त्यावेळी संगीता सांगू लागते की अहो आमच्या दुकानाला आग लागली हो. असं म्हणतात सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सोहम म्हणतो की बापरे, हे सगळं कसं काय झालं? नैना विचारू लागते की अशी अचानक कशी काय आग लागू शकते? संगीता आता रडतच सांगत असते की मला काहीच माहीत नाही, यांचा आता फोन आला होता आणि ते सांगत होते की कुठला तरी बिल्डर आहे आणि त्याच्या माणसांनी दुकानाला आग लावली आहे. मला आता काहीच माहीत नाहीये, मला पहिल्यांदा माझं दुकान बघायचंय, मला आत्ताच्या आत्ता तिथं गेलंच पाहिजे. रजनी म्हणते की अहो वहिनी ऐका प्लीज, तुम्ही अशा अवस्थेत नका जाऊ बाहेर, अहो तुमची परिस्थिती ठीक नाहीये. तेव्हा मात्र संगीता म्हणत असते की नाही, मला काहीच माहीत नाहीये, मला आत्ताच्या आत्ता माझं दुकान बघायचंय, जोपर्यंत आता मला माझं दुकान बघत नाही तोपर्यंत मी मात्र श्वास घेऊ शकत नाही. असं म्हणूनच आता संगीता वरती जाते. मग सरोज म्हणते की यांना वर सॉरी जर बाहेर जायचं होतं तर ह्या वरती का जाताय? खरं तर संगीता अद्वैतला बोलवला गेली असते आणि सरोजला मात्र तेही खटकत असतं. आता एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा सरोजला तिचं राजकारणच दिसत असतं. त्याला सॉरी कशा प्रकारे ही संगीता तिच्या स्वतःच्या कामांसाठी आपल्या मुलाचा वापर करते हे तिला इथे दिसत असतं. एवढं सगळं होऊन सुद्धा नैना मात्र मम्माची अजिबातही साईड घेत नाही आणि मनामध्ये म्हणत असते की ही मम्मा पण ना नेहमी असंच करते आणि हिला हिच्या मनाचंच करायचं असतं, वाटेल ते करत असते नुसती. मी म्हणते आता काही गरज आहे का हिला एवढी धावपळ करायची, तरी सुद्धा आपली धावपळ चालली. तर अद्वैत आता रूममध्ये येतो. त्याच वेळी तिथे संगीता रडत रडत येत येते आणि म्हणते की जावई बापू. आता संगीताची ती अवस्था बघून, संगीताचं रडणं बघून अद्वैतही घाबरतो आणि विचारतो की मिसेस खरे, मिसेस खरे तुम्हाला नक्की काय झालंय? तेव्हा संगीता म्हणते की जावई बापू, अहो आमच्या दुकानाला आग लागली हो, अहो कुठली तरी बिल्डरची माणसं आली आणि त्यांनी आमचं जगदंबा भांडारच जाळून टाकलं. अहो कला आतमध्ये आहे आणि हे आणि काजू सुद्धा तिथेच आहे, मला तर काहीच कळेनासं झालंय. अद्वैत म्हणतो की हे सगळं कसं काय झालं, बरं जाऊ दे, हे सगळं आता सध्या जाऊ दे, परंतु आता सध्या सगळ्यात महत्त्वाचं आहे तिकडे जाणं, आपण आता लवकरात लवकर तिकडे पोहोचूयात. संगीता आणि अद्वैत लगेचच तिकडे जायला निघतात. खाली सोहम सुद्धा म्हणत असतो की आबा मला असं वाटतंय की आपण लगेचच तिकडे मदतीला गेलं पाहिजे. तितक्यातच अद्वैत आणि संगीता तिथे येतात. अद्वैत आबांना सांगतो की आबा खरेच्या दुकानाला आग लागली आहे आणि मी तिकडेच चाललोय. सरोजला अद्वैतचा राग येतो की ह्याला काय एवढी गरज पडली आहे, तिच्या दुकानाला आग लागली आहे, मग हा काय इतका पॅनिक होतोय आणि हा का त्यांच्यासाठी एवढा झटतोय, असा विचार आता सरोजच्या मनात डोकावतो. आणि मग सरोज अद्वैतला म्हणते की अद्वैत तुला काय गरज आहे रे ह्या सगळ्या गोष्टींची, तिच्या दुकानाला आग लागली आहे ना, तू का जातोयस?
अद्वैत चिडतो आणि मग तो सरोजला म्हणत असतो की आई तुला कळलं ना मी काय म्हणतोय ते, अगं खरेच्या दुकानाला आग लागली आहे म्हणून तर मी जातोय ना. आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैत तू अगदी बरोबर बोलतोयस, जा तू जा, तिथे तुझी खूप गरज आहे. तर सोहमही म्हणतो की दादा तू एक काम कर, तू आणि संगीता काकू तुम्ही फोर व्हीलरमध्ये जा, मी माझी बाईक काढतो. रजनी संगीताला म्हणत असते की वहिनी अहो तुम्ही कुठे जाताय, तुम्ही थांबा ना, अहो तुम्ही गेला तर आणखी पॅनिक व्हाल. संगीता म्हणते की नाही रजनी मॅडम, जोपर्यंत मी तिथे जात नाही ना तोपर्यंत माझ्या जीवाला काही चैन पडणार नाही, मला लवकरात लवकर तिथे जाऊन सगळी परिस्थिती बघायची आहे, ते सुद्धा कोलमडून गेले असतील, मला आत्ताच्या आत्ता तिथे गेलं पाहिजे. रजनी म्हणते की अहो ऐका ना, अहो आत्ता तुम्हाला चक्कर आली होती की नाही, अहो तिकडे जर काही कमी जास्त झालं तर काय करायचं, बघा तुम्ही असं नका करू. तेव्हा संगीता म्हणते की नाही नाही माझी तब्येत ठीक आहे पण मला तिकडे जाऊ द्यात. आता संगीताची ती अवस्था बघून आबा संगीताला म्हणतात की ठीक आहे तुम्हाला जायचंय ना तुम्ही जा, परंतु सोबतच तुम्ही स्वतःचीही काळजी घ्या आणि तिकडं जे काही घडतंय ते फोन करून आम्हाला कळवा. एवढं बोलून संगीता तिथून निघून गेलेली असते. घडलेल्या घटनेचा आनंद हा रोहिणी, राहुल आणि सरोजला मात्र खूप होत असतो आणि संगीता रडत असताना त्यांना हसायला येत असतं. तर इकडे कला मात्र आग विझवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आग मात्र इतकी वाढलेली असते की आता ती आग विझवणं सुद्धा अशक्य असतं. कला ती आग विझवण्याचा प्रयत्न करते, धड तिला बाहेरही येता येत नसतं आणि कला बघत असते तिचं दुकान आता तिच्यासमोर जळत असतं, आग काही विझत नसते. आणि हे जेव्हा तिला समजतं की आता आग तिच्या कंट्रोलच्या बाहेर गेली आहे आणि ती तिचं दुकान आता वाचवू शकणार नाही, तेव्हा मात्र कला पूर्णपणे कोलमडून गेलेली असते. मोठमोठ्याने ती रडत असते आणि रडत रडतच आता ती खाली बसते. तेवढ्यातच तिचं लक्ष जातं भिंतीवरील फोटोकडं. देवी आईचा फोटो तो असतो, देवी आईचा फोटो तरी ती वाचवण्याचा प्रयत्न करते. देवी आईचा फोटो कसा बसा भिंतीवरनं काढते आणि स्वतःच्या उराशी कवटाळून आता ती खूप रडत असते. रडत रडतच ती खाली बसते. तर इकडे बाबा लोकांना म्हणत असतात की अहो आमची मदत करा, अहो आमची मदत करा, कोणीतरी पाणी वगैरे घेऊन या, कोणीतरी काहीतरी करा. बाबा सगळी व्यवस्था करण्यासाठी जरा बाजूला जातात. तर काजलही लोकांना म्हणत असते की अहो तुम्ही असं का करताय, तुम्ही आमची मदत का नाही करत आहे, अहो तुम्ही तर लहानपणापासून आम्हाला ओळखता ना, तुम्ही आपले शेजारी आहात ना, तरी सुद्धा तुम्ही आपली मदत का नाही करत, तुम्ही का असं वागताय आमच्यासोबत. काजल त्या लोकांकडे मदत मागत असते, त्यांना रिक्वेस्ट करत असते, परंतु कोणीही मात्र जागचंही हालायला तयार नसतं. आता काजलने एवढी रिक्वेस्ट केल्यानंतर त्या दोन बायका तयार होतात. मग काजल म्हणते की काकू चला ना आपण पाणी घेऊन येऊ. आणि मग त्या बायका आता काजल सोबत जातात आणि एक एक करून आता सर्वजण त्या दुकानावर पाणी मारण्याचा प्रयत्न करत असतात, आग विझवण्याचा प्रयत्न करत असतात. बाबा सुद्धा दुकानावर पाणी मारत असतात, परंतु आग एवढी असते की एवढ्याशा पाण्याने ती विझू शकत नसते. आजूबाजूचे दुकानदार सुद्धा आता पाणी घेऊन आलेली असतात आणि त्या दुकानावर फेकणार असतात, परंतु बिल्डर सांगतो की तुमच्यापैकी जर कोणी यांना मदत केली तर तुम्हाला तुमचे पैसे मिळणार नाही.
असं म्हटल्यावर आता बाजूचे दुकानदार सुद्धा बादल्या खाली ठेवून देतात आणि तेही आता दुकानावर पाणी टाकण्यासाठी नकार देतात. आणि जर त्यांना कोणी मदत केली तर तुमचं देखील दुकान जाळून टाकेल असं बिल्डर आता बाकीच्या लोकांना धमकी देतो. त्यामुळे कोणीही आता कलाची मदत करण्यासाठी, बाबांची मदत करण्यासाठी पुढे येत नसतात. काजलला कळून चुकतं की आता आपल्याला कोणी मदत करू शकत नाही. मग काजल आणि बाबा पाण्याच्या बादल्या भरून त्यांच्या दुकानावर फेकत असतात, परंतु आग एवढी असते की जी कंट्रोलच होत नसते. बाबा काजलला म्हणतात की काजल अगं दुकान खूप पेटलंय, त्यामुळे एवढ्या सहजासहजी ते विझणार नाही, आपल्याला सतत पाणी टाकावं लागणार आहे. बिल्डर म्हणतो की अहो तुम्हाला काय करायचंय ते करा, एवढ्याशा पाण्याने काय आग ऐकणार नाही आता, शेवटी तुमच्या दुकानावर आता काडी पडलीये, ती काय विझणार नाही. बाबा आणि काजल अगदी जीव तोडून त्या दुकानावर पाणी फेकत असतात, परंतु अजूनही दुकानाची आग काही विझलेली नसते. बाबा काजलला सांगतात की काजल तू एक काम कर, तू आता पाणी घेऊन ये, मी कलेला जाऊन बघतो. आणि मग काजल आता पाणी फेकत असते आणि बाबा आता डायरेक्टली त्या दुकानामध्ये शिरण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी बिल्डर म्हणतो की ए मागे हो. तेव्हा बाबा म्हणतात की काय मागे हो, कसा मागे हो, माझी पोरगी तिथे अडकली आहे, दुकान जळायला लागलंय आणि तुम्ही का म्हणताय मला बाहेर हो म्हणून? आणि आता जर तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं म्हणजे आता तर माझा जीव सुद्धा घाबरा घुबरा व्हायला लागलाय. मला काही करून माझ्या मुलीला वाचवायलाच हवं. कले कले असं म्हणून जोरजोरात ते कलाला आवाज देत असतात. मग तेव्हा बिल्डर म्हणतो की ए म्हाताऱ्या थांब, अरे एकदा सांगून तुला कळत नाही का, चल मागे हो. बिल्डर आता त्याच्या माणसांना सांगतो की ह्या म्हाताऱ्याला मागे ओढा. तर आता ती माणसं येतात आणि बाबांना आता मागे खेचत असतात, मागे ओढत असतात. त्याचवेळी तिथे सॉरी त्यावेळी बाबा मात्र कले कले असं मोठ्याने ओरडत असतात. आता त्यावेळी अद्वैत तिथे येतो आणि बाबांना सावरतो. अद्वैत आणि संगीता तिथे आलेली असतात, सोहमही त्यांच्यासोबत असतो. संगीता आल्या आल्या म्हणत असते की अरे कोणीतरी पाणी टाका त्याच्यावर, पाणी टाका त्याच्यावर. तर अद्वैतला खूप राग आलेला असतो तो बिल्डरचा आणि अद्वैत त्या बिल्डरला म्हणतो की अहो मोठ्यांशी कसं वागावं एवढी सुद्धा अक्कल तुमच्यामध्ये नाहीये का, निदान त्यांच्या वयाचं तरी मान राखा, असं कसं काय ढकलून देता तुम्ही त्यांना. आता खूप रडत असतात. अद्वैत बाबांना धीर देत असतो. बाबांना तो म्हणत असतो की प्लीज तुम्ही शांत व्हा. बाबा म्हणतात की अहो अद्वैतराव मी कसा काय शांत होऊ, अहो माझी कला आतमध्ये दुकानात अडकली आहे. हे ऐकल्यावर अद्वैतला आणि संगीताला खूप मोठा धक्का बसतो. संगीता आता मोठ्याने हंबरडा फोडत असते, तर अद्वैत मात्र कसलाही विचार न करता तो डायरेक्ट दुकानातच शिरतो. अद्वैत आता आगीतून दुकानात शिरलेला असतो. खरे खरे असा कलाला तो आवाज देत असतो, ओरडत असतो, परंतु कला मात्र वेगळ्याच दुःखामध्ये असते. अद्वैत आपल्याला आवाज देतोय ही गोष्ट सुद्धा तिला समजत नसते, कारण त्यावेळी ती टेन्शनमध्ये असते. तिला फक्त तिच्या समोर फक्त आणि फक्त आग दिसत असते आणि तिची स्वप्न, तिचं दुकान हे ती जळताना बघत असते. अद्वैत आता कसा बसा कलापर्यंत पोहोचतो. कला मात्र खाली बसलेली असते. देवी आईचा फोटो तिच्या हातामध्ये असतो आणि एकाच ठिकाणी कला बघत असते. आता अद्वैत कलाला म्हणत असतो की खरे अगं खरे काय करतेयस तू, उठ ना इथून, अगं आग लागली आहे, तुला दिसत नाहीये का?
तेव्हा कला मात्र एकच गोष्ट बडबडत असते की सगळं संपलं, सगळं संपलं चांदेकर, आणि आमचं दुकान आता नष्ट झालंय. आमचं दुकान म्हणजे माझं अस्तित्व होतं, मला आता नाही जगायचंय, मला ह्या दुकानासोबत आता मला जळून जायचंय. कला आता वेड्यासारखी बोलायला लागलेली असते, वेड्यासारखी वागत असते. एवढ्या आगीमध्ये मधोमध ती बसलेली असते आणि जर अजून आग वाढली तर अद्वैत आणि कलाला दोघांनाही बाहेर निघणं खूप अवघड होणार असतं. अद्वैत तिला सत्य परिस्थितीची जाणीव करून देत असतो, परंतु कलाला मात्र त्यावेळी काही कळत नसतं. कलाचा मेंदू काय त्यावेळी काम करत नसतो. अद्वैत कलाला समजावत असतो की खरे अगं प्लीज उठ, तुला कळतंय का तू काय करतीयस, अगं आपण आगीमध्ये आहोत. शेवटी कला काहीच ऐकत नसते. अद्वैत आता कलाला म्हणत असतो की खरे खरे अगं काय चाललंय तुझं, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, माझ्याकडे बघ, असं म्हणत कला आता अद्वैतकडे बघते आणि आणि मग कला अद्वैत आल्यामुळे थोडीफार बिनधास्त होते आणि अद्वैतचा हात ती पकडते. तर अद्वैत आता कलाला उचलून घेतो, स्वतःचा ब्लेझर हा कलाच्या अंगामध्ये घालतो आणि मग कसंबसं कलाला उचलून आता तो बाहेर घेऊन येतो. कलाला उचलून त्याने बाहेर आणलेलं असतं आणि एका सेफ ठिकाणी ठेवलेलं असतं. परंतु ज्यावेळी तो कलाला बाहेर घेऊन येतो तेव्हा मात्र आगीच्या खूप साऱ्या झळा अद्वैतला सोसाव्या लागलेल्या असतात आणि त्यामुळे अद्वैतचं अंगही भाजलेलं असतं. बाहेर जेव्हा अद्वैत येतो तेव्हा अद्वैतला उभंही राहता येत नसतं. सोहमने अद्वैतला कसंबसं सावरलेलं असतं. संगीता अद्वैतला म्हणते की अद्वैतराव तुम्ही ठीक तर आहात ना? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो. कला फक्त तिचं जळतं दुकान बघत असते, बाकी तिला काहीच कळत नसतं. संगीता कलाला म्हणत असते की कले अगं हे सगळं काय होऊन बसलं ग, आपलं दुकान आपल्या समोर जळतंय ग, म्हणतच क- संगीता देखील आक्रोश व्यक्त करत असते. कला मात्र कोणाशीच काही बोलत नसते, कारण तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ज्याप्रमाणे तिचं जगदंबा भांडार जळतंय त्याप्रमाणे तिने सुद्धा त्या आगीमध्ये स्वतःला सामावून घ्यावं, कारण तिचं अस्तित्व संपलंय असं कलाला त्यावेळी वाटत असतं. अद्वैतला सुद्धा आता कलाची परिस्थिती अजिबातही बघवत नसते. अद्वैत सुद्धा कलाला म्हणत असतो की खरे खरे अगं तू बरी आहेस ना, हे बघ खरे प्लीज तू रडू नकोस, हे बघ खरे आपण आगीतून बाहेर आलोय, प्लीज या सगळ्यातून बाहेर ये खरे. अद्वैत आता असं बोलायला लागल्यावर कलाला थोडं थोडं जाणवत असतं की आपण आता आगीच्या बाहेर आलोय. आणि मग कला अद्वैतला म्हणत असते की अद्वैत बघ ना, चांदेकर बघ ना, माझं दुकान अरे जळून गेलंय, बघ ना कसं जळतंय माझं दुकान. चांदेकर अरे मी माझं जळतं दुकान कसं काय बघू, अरे माझं दुकान जळालं असं म्हणत ती फक्त दुकान जळालं असंच म्हणत असते. आणि मग रडत रडतच आता अद्वैतला ती मिठी मारते आणि अद्वैतच्या गळ्यात पडून रडत असते. अद्वैतला सुद्धा कलाबद्दल खूप वाईट वाटत असतं, कारण आयुष्यामध्ये कलाला एवढा हारताना त्याने पहिल्यांदा बघितलेलं असतं. आतापर्यंत कलाने अश्रू ढाळलेले असतील, परंतु त्या अश्रूची किंमत अद्वैतला कधी नव्हती. परंतु आज मात्र असं झालेलं असतं की कला आज पूर्णपणे तुटून गेलेली असते. अद्वैतने तिला जवळून बघितलेलं असतं. ज्याप्रमाणे अद्वैत त्याचा बिझनेस मोठा करण्यासाठी दिवसरात्र कष्ट करतो आणि बिझनेस म्हणजे त्याच्या जवळची गोष्ट आहे, त्याचप्रमाणे हे दुकान कलासाठी होतं. छोटं असलं तरी सुद्धा ते तिचं अस्तित्व होतं आणि जेव्हा अस्तित्वच जळून गेलं तेव्हा काय अवस्था होते हे अद्वैतला समजू शकत होतं. अद्वैतला आता कलाबद्दल खूप वाईट वाटत असतं आणि अद्वैतने पहिल्यांदाच कलाला एवढं रडताना आणि एवढं तुटताना बघितलेलं असतं. जेव्हा कला आता अद्वैतला हग करून मोठमोठ्याने रडत असते तेव्हा अद्वैत कलाला दूर न लोटता तिला आधार देत असतो आणि तिला सावरत असतो. संगीता, बाबा, काजल सगळेजण रडत असतात. संगीता म्हणत असते की जावई बापू बघा ना आमचं दुकान कसं जळतंय हो, आमची स्वप्न सगळी मिटून गेली. अहो या दुकानाच्या साक्षीनेच आमच्या दोघांचं लग्न झालं होतं. अहो या दुकानावरच आमच्या पोरींची शिक्षणं सुद्धा झाली. आमच्या पोरी लहानच्या मोठ्या फक्त ह्या दुकानामुळे झाल्या. आमचा संसार सुद्धा या दुकानाच्या साक्षीनेच झाला होता, असं म्हणत संगीता रडत रडतच अद्वैतला सगळ्या या गोष्टी सांगत असते. अद्वैतला सुद्धा त्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. काजल जेव्हा खूप रडत असते तेव्हा सोहम हा काजलला समजावत असतो की काजल अगं स्वतःला सावर तू, आणि आता तू जर रडायला लागली तर घरच्यांनी कोणाकडे बघायचं. हे बघ काजल, प्लीज तू स्वतःला सावर, तुला आता स्वतःला सावरावं लागणार आहे. मग आता काजल सोहमचं म्हणणं ऐकते आणि मग ती तिचे अश्रू आवरते. संगीता म्हणत असते की हे फक्त दुकान नव्हतं तर हा अंबाबाईचा आशीर्वाद होता आणि आज बघा ना, आज बघा ना हे सगळं काय झालंय. अहो आम्ही या दुकानाला जगदंबा भांडार म्हणून नाव दिलं तर ते कशासाठी, कारण आमच्या आईचा आमच्यावर आशीर्वाद होता म्हणून. आणि बघा ना, बघा ना आज काय होतंय की आमचं दुकान आज जळतंय, असं म्हणून संगीता मोठमोठ्याने रडत असते, आक्रोश व्यक्त करत असते. संगीताचे अश्रू, कलाचे अश्रू अद्वैतला काही बघवत नसतात. अद्वैत संगीताला म्हणत असतो की मिसेस खरे प्लीज तुम्ही शांत व्हा, प्लीज तुम्ही रडू नका ना. बघा आता या क्षणी आपण काय करू शकतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना. संगीता मात्र तिचं दुकान जळताना बघत असते तेव्हा बाबांना म्हणत असते की अहो तुम्ही गप्प का बसलात, अहो तुम्ही काहीतरी करा ना. अद्वैत हा बाबांना आधार देत असतो. अद्वैत बाबांना म्हणत असतो की मिस्टर खरे प्लीज तुम्ही असं खचून जाऊ नका. बघा हे ज्यांनी कोणी केलंय ना त्यांना आपण नक्की शोधून काढूयात आणि आपण त्यांना दाखवून देऊ की आपण फसणाऱ्यांतले नाही आहोत. प्लीज तुम्ही सर्वजण शांत व्हा. अद्वैत आता घरच्यांना सगळ्यांना सांभाळून घेत असतो. कलाच्या घरच्यांना तो धीर देत असतो आणि सगळ्यांना शांत करत असतो. कला आता अद्वैतचा हा नवीन स्वभाव पहिल्यांदाच बघत असते आणि अद्वैत आपल्या घरच्यांना किती चांगलं सांभाळून घेतोय हे देखील बघत असते. तर मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. कला जेव्हा रडत असते त्यावेळी तिला अचानक आठवतं की अंबाबाईचा फोटो तर आतमध्येच राहिलाय.
आता अद्वैत कसलाही विचार न करता फक्त कला म्हटलीये म्हणून आणि कलाचा अंबाबाईवर किती जीव आहे हे कला अद्वैतला माहीत असतं, म्हणून फक्त आणि फक्त कलासाठी अद्वैत डायरेक्टली त्या जळत्या दुकानामध्ये शिरतो आणि अंबाबाईचा फोटो तो घेऊन येतो. परंतु अंबाबाईचा फोटो घेऊन आल्यानंतर अद्वैतला मात्र खूप आता त्रास होत असतो. अद्वैतला ऑलरेडी अस्थमा असतो, त्यामुळे आग वगैरे बघून अद्वैतचा श्वास आता कोंडलेला असतो आणि त्याला श्वास घेणं पण मुश्किल झालेलं असतं. आता कलाला अद्वैतचा हा प्रॉब्लेम माहीत असतो. कला खूप प्रयत्न करत असते अद्वैतला शुद्धीवर आणण्यासाठी, परंतु अद्वैत मात्र आता बेशुद्ध होत असतो. कलाला या सगळ्या गोष्टी बघवत नसतात. जेव्हा कला ही सोहमला गाडी काढायला सांगते तेव्हा सोहम सांगतो की अहो वहिनी, गाडी पंक्चर झाली आहे. हे ऐकल्यावर कलाला धक्का बसतो आणि मग कशीबशी एक रिक्षा बघून कला अद्वैतला त्या रिक्षामध्ये बसवते आणि अद्वैत सोबत तीही बसलेली असते. कला आणि अद्वैत दोघंही आता हॉस्पिटलमध्ये जात असतात तेव्हा अद्वैतने कलाच्या मांडीवर डोकं ठेवलेलं असतं आणि कला अद्वैतला म्हणत असते की चांदेकर, चांदेकर प्लीज तू डोळे उघडे ठेव, माझ्याकडे तू बघ, माझ्याशी बोल. आता कला मात्र खूप घाबरलेली असते कारण अद्वैतची परिस्थिती खूपच गंभीर होत असते. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटलं, तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.